नमस्कार मित्रांनो, राज्यातील 40 तालुक्यामध्ये 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याचा शासनाने निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये अशा दुष्काळ परिस्थितीत शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ होईल ही आशा शेतकऱ्यांना होती, परंतु शासनाच्या नवीन जीआरनुसार कर्जमाफी न करता पीक कर्जाचे पुनर्गठन व कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याच्या संदर्भात 29 डिसेंबर रोजी GR काढण्यात आला आहे. शासन निर्णयामध्ये 5 बाबीचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करणे व तसेच कर्जाच्या वसुली स्थगिती देणे व कर्जाचे पुनर्गठन करणे व मित्रांनो, पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन पीक कर्जाच्या व्याजासह पुनर्गठित करण्यात येणार आहे व तसेच खरीप 2023मधील पीक कर्ज कार्यवाही सर्व बँकांनी 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करून घ्यावे असे आदेश देण्यात आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत न होता पुनर्गठन व कर्ज वसुलीची स्थगिती मिळणार आहे.